अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील कडीत गावातील एक 7 वर्ष वय असलेल्या मुलाला आपल्या माणुसकीची गरज आहे. आधीच वडिलांचं छत्र हरवलं आहे. आई आणि आजी काबाड कष्ट करून आयुष्याच्या गाडा ओढत आहेत. चुलते आधीच अपघातात अपंग झाले आहेत. कसलाही आधार नाही. मुलाच्या दोन्ही किडनी खराब आहेत. कृपया आपल्या मदतीची गरज आहे. 1 रुपयापासून आपण कितीही मदत करू शकता. एक जीव वाचवायचा आहे. अजून त्याने नीट जगही बघितलं नाही. कृपया मदत करा. महाराष्ट्रातील बहुजन समाजाचे भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र वरखेड येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रा उत्सव संपन्न. लाखो भाविकांनी श्री महालक्ष्मीचे दर्शन घेतले. भाविकांनी कावडीने आणलेल्या पवित्र गंगा जलानं महालक्ष्मी देवीला अभिषेक घालण्यात येईल. तसेच रात्री 8 वाजता मंदिरामध्ये वेदमंत्रांच्या जयघोषात होम हवनाचा कार्यक्रम पार पडला. कहार व भोई समाजाच्या वतीने पैठण येथून आणलेल्या पालखीची मंदिर समिती व गावकऱ्यांच्या वतीनं विधिवत पूजा केली जाईल. पालखीची संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. यात्रा काळात भाविकांसाठी नेवासा, शेवगाव, गंगापूर, श्रीरामपूर, नगर आदी ठिकाणांहून जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच 5 रुग्णवाहिकांनीही उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. भाविकांच्या गर्दीचा अंदाज घेऊन श्री महालक्ष्मी देवी मंदिर ट्रस्ट प्रशासनाकडून भाविकांना रांगेत दर्शन घेता यावे यासाठी दर्शन रांगेची सोय करण्यात आली होती. श्री महालक्ष्मी देवी मंदिर देवस्थानचे उपाध्यक्ष लक्षाधीश दाणे, सचिव कडुबाळ गोरे पाटील, सरपंच विनोद ढोकणे, उपसरपंच विलास उंद्रे, मंदिर विश्वस्त मंडळाचे नवनाथ वाघ, रंगनाथ पवार, रामचंद्र कुंढारे, रावसाहेब कुंढारे, देवीदास शिरसाट, किशोर शिरसाट, रामदास गोरे, भगवान जगधने, बाळासाहेब शिरसाट, पोपट शिरसाट, सुरेश शिरसाट यांच्यासह वरखेड ग्रामस्थ मंडळींनी यात्रेचे चोख नियोजन केले होते. परिवीक्षाधीन पोलीस अधिकारी संतोष खाडे यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे.
मी वरखेड देवस्थानचा सचिव व अलक्ष देवचा सचिव, वरखेड देव, तालुका नेवासा. आमचं देवस्थान खूप पुरातन काळातलं देवस्थान आहे, पण आम्हाला सुखसुविधाचा अपूर्तता आहे. आम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही सोयीसुविधा मिळाल्या नाही. जी आवश्यकता आहे, जागेची आवश्यकता आहे, रस्त्याची आहे, भक्तनिवास आसन, संपूर्ण सोयीसुविधा कुठल्याच आम्हाला मिळाल्या नाही. आम्हाला जागेची खूप अत्यंत गरज आहे. तरी शासनाने आम्हाला त्वरित ती शासनाने निर्णय देऊन आम्हाला ती जागा देवस्थानच्या ताब्यात द्यावा ही त्यांना विनंती आहे.
अखिल महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आई लक्ष्मी माता वरखेड देवी जवळजवळ आम्हाला कळत नाही पूर्वीपासून, म्हणजे पुनर्वसन व्हायच्या अगोदर 50-60 वर्षापूर्वीसुद्धा हे देवस्थान जुने वरखेड येत होतं, परंतु जायकवाडी बॅक वॉटरमध्ये हे गाव गेल्यामुळे देवीचं नवीन या ठिकाणी पुनर्स्थापन झालेलं आहे आणि पुनर्वसित गाव असल्यामुळे जागेची खूप मोठी अडचण या ठिकाणी आहे. दर सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी यात्रेसाठी 3 ते 4 लाख भाविक येत असतात आणि त्यामुळे सर्व नियोजन हे कोलमडून जातं. गावकरी आणि ट्रस्टच्या सहाय्याने होती तेवढी सेवा होती, परंतु भक्तमंडळींना काही सुखसोयी आम्हाला देता येत नाही, कारण निधीची अपूर्तता आणि जागेची अपूर्तता. तसेच या ठिकाणी इतके दिवस अगोदर पोलीस प्रशासन कधीही काही मदत करीत नव्हतं, परंतु चालू वर्षी आदरणीय खाडेसाहेब या ठिकाणी आल्यानंतर वरखेड देवीची यात्रा एकदम चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीनं आणि अवैध धंद्याला लगाम लागलेला आहे. या ठिकाणचे स्थानिक आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी यामध्ये लक्ष घालून इतर सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बरीचशी कामं अजून पेंडिंग आहेत आणि त्याचा पाठपुरावा ट्रस्टमार्फत चालू आहे. जवळजवळ एक 5-6 एकर देवीच्या दक्षिण बाजूला जागा आहे आणि त्या जागेची मागणी गेली ट्रस्ट अनेक वर्षापासून करीत आहे, परंतु प्रशासन काही त्या ठिकाणी दाद देत नाही. त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय जर घेतला तर भाविकाला सुखसोयी देता येतील आणि निधी मिळूनसुद्धा इथं जागा नाही, त्यामुळे निधी उपलब्ध होत नाही आणि जागा जर असेल तर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल. देवस्थान सध्या कवर्गात आहे, लवकरच बवर्गसुद्धा जाऊ शकतं आणि निधी मोठा येऊ शकतो, परंतु जागेच्या अपुर्ततेमुळे निधी अभावी सुखसोयी भक्तांना देता येत नाही. सर्व महाराष्ट्रातील भक्तमंडळीच्या देणगीतूनच हे मंदिर उभं राहिलेलं आहे आणि असाच भक्ताचा ओघ दिवसेंदिवस वाढत आहे. तेव्हा शासनाने याकडे लक्ष देऊन जास्तीत जास्त निधी आणि जागेसाठी प्रयत्न हे चालू आहे, त्याला पाठपुरावा चालू आहे. तेव्हा मेहरबान साहेबांनी किंवा तहसीलदार साहेब यांनी रिपोर्ट करून या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून इथले भाविकाची हाल अपेष्टा बघाव्यात, जागेअभावी कशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तेव्हा शासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर आमची ती 5-6 एकर जागा आहे ती देवीसाठी मिळवून द्यावी, अशी ग्रामस्थ आणि ट्रस्टच्या वतीनं आमची विनंती आहे.
देवीचे चैत्रशुद्ध पंचमीला मोठी यात्रा भरत असते आणि या यात्रेच्या निमित्ताने श्री क्षेत्र पैठण येथून महालक्ष्मी देवीची पालखी आमचे भोई समाज आणि कार समाज तसेच गावातील सर्व नागरिक जाऊन वाजत गाजत मिरवणूक करीत पालखी ही 12 ते 1:30 या दरम्यान गावामध्ये येत असते. गावातील गावकऱ्याच्या वतीने आणणाऱ्या मंडळीचा सत्कार होतो, देवीला साकडं घालण्यात येतं आणि सर्व गावकऱ्याची पूजा त्या ठिकाणी होते आणि पूजन झाल्यानंतर देवीची पालखी मंदिरामध्ये येते. सर्व भाविकाला ती पालखी खुली असते. सकाळी गावातील मंडळी देवीला पाणी आणण्यासाठी जातात. त्यानंतर अभिषेक होतो आणि अभिषेक झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात भक्तमंडळी आलेलीच असते, त्यांचे दर्शन चालू असतं. आजही जवळजवळ 1000-2000 लोक लाईनला उभे आहेत. काही लोक दर्शन करून गेले आणि प्रतीक्षेत भरपूर लोक आहेत. अशा पद्धतीनं हे कामकाज चालतं.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.